अहो, आमदार, मंत्री, नेत्यांचं काय घेऊन बसलात? राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री देखील अफवा पसरवण्याचा गुन्हा करतात. मित्र हो, नमस्कार. राज्यात कायदा सुव्यवस्थेचा कसा बोजवारा उडाला आहे हे आपण रोज पाहतो आहोत, ऐकतो आहोत. आपल्या सभोवतालच्या घटना देखील हे दाखवून देतात आहोत. कोणाला कायदा आणि पोलीस यांचे भय उरले नाही, भीती उरले नाही, सगळं सगळे अगदी मोकाट. अहो, त्या पुण्यात तर रोज दिवसा ढवळ्या कोयते नाचवले जात आहेत, मुडदे पाडले जात आहेत. अहो, गुंड तर मोकाट सुटलेच आहेत हो, पण सत्ताधारी भारतीय जनता पक्षाचे ते आमदार असलेले नितेश राणे, अहो त्यांच्यासारखे आमदार निर्भयपणे लोकांना चिथावणी देत सुटलेले आहेत. अहो, जाहीरपणे कायद्याचा खून होत आहे. आता शिंदे गटाचे काही मंत्री, आमदार, नेते बेलगामपणे बोलत सुटलेले आहेत, कायद्याला आव्हान देत आहेत, चक्क कायद्याला आव्हान, पण कायदा त्यांचं काहीही करू शकत नाही. हा आहे आपल्या राज्याचा गृह विभाग. अहो, आमदार, मंत्री, नेत्यांचं काय घेऊन बसलात? राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री देखील अफवा पसरवण्याचा गुन्हा करतात. कर्नाटकमधल्या गणपती विसर्जनाबाबत फेक न्यूज पसरवून राज्यात धार्मिक तेढ निर्माण केल्याबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्यांच्याकडे गृह खातं आहे त्या देवेंद्र फडणवीस यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने केलेली आहे. या संदर्भात कोलाबा पोलीस ठाण्यात लेखी तक्रार देखील दाखल करण्यात आलेली आहे. आता या तक्रारीचं काय भलं बुरं होणार आहे आपल्याला अंदाज येतोच. काय झालं बघा, तेरा सप्टेंबरच्या दिवशी बेंगळुरूच्या टाउन हॉल परिसरात कोणतीही परवानगी न घेता विश्व हिंदू परिषदेनं आंदोलन आयोजित केलेलं होतं. आता यावेळी आंदोलक गणपतीची मूर्ती घेऊन आंदोलन करीत होते. आता या आंदोलकांना ताब्यात घेताना पोलिसांनी काय केलं, गणपतीच्या मूर्तीला इजा होऊ नये म्हणून पोलिसांनी मूर्ती आधी सुरक्षित ठेवली, नंतर आंदोलकांना ताब्यात घेतलं. त्यानंतर पोलिसांनी विधिवत पूजा अर्चा करून गणपती बाप्पाचे विसर्जन देखील केलं. अर्थात ही माहिती अनेक फॅक्ट चेक करणाऱ्या वेबसाईट आणि राष्ट्रीय वृत्तवाहिनीचे फॅक्ट चेकच्या माध्यमातून ही सार्वजनिक केलेलं आहे. पण राजकीय फायद्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात माध्यमांना प्रतिक्रिया देताना कर्नाटक सरकारने आणि पोलिसांनी गणपती उत्सव थांबवून गणपतीची मूर्ती जप्त केली असं धडधडीत असत्य विधान करून सणासुदीच्या काळात राज्यात धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासोबत राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणजे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आपल्या यक्स म्हणजे ट्विटर अकाउंटवरून, ट्विटर हँडलवरून या संदर्भात चुकीची माहिती प्रसारित करून कर्नाटकाच्या काँग्रेसला जबाबदार धरलं. म्हणजे इथंही राजकारण.
भाजपचे आमदार नितेश राणे यांनी तर या संदर्भात खोटी माहिती प्रसारित करून समाजात तेढ आणि धार्मिक तणाव निर्माण करण्याचा आणि सामाजिक शांतता भंग करण्याचाही प्रयत्न केला आहे. त्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी लेखी मागणी किंवा लेखी तक्रार प्रदेश काँग्रेसच्या विधी विभागाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवी प्रकाश जाधव यांनी कोलाबा पोलीस ठाण्यात केली आहे. आता गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याबाबत यांनी केलेली लेखी तक्रार कितपत आता पुढं ती म मार्गी लागेल ही तर नक्की शंकेची बाब आहे. निवडणुकीच्या तोंडावर राजकीय फायद्यासाठी सत्ताधारी आणि नेत्याकडून म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या नेत्याकडून सातत्यानं फेक न्यूज आणि अफवा पसरवून राज्यात धार्मिक आणि जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यांचे हे कृत्य सामाजिक शांतता भंग करणारे आहे. पोलिसांनी याची गंभीर दखल घ्यावी आणि संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी काँग्रेस पक्षाने केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्यावरच पोलिसात अशा प्रकारची तक्रार दिली जात असेल तर काय हो? अहो, या आधी अशी आधी कधी अशी वेळ आली होती? काय होणार आहे या महाराष्ट्राचं आणि इथल्या कायदा सुव्यवस्थेचं? मित्रांनो, तुम्हीच सांगा, जरूर कमेंट करा. आपण आपल्या चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.